नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग कशी करायची आणि पाठीमागचा भाग पण सोबत कसा कटिंग करायचा हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. बघा, स्लीव्ज कट करून घेतलेले आहेत मी. आता हे फक्त ऐंशी सेंटीमीटरचं कापड आहे. आता याला मी डबल फोल्ड केलेला आहे. आता हे डबल फोल्ड करून घेतले मी. आता याला काय करूयात आपण, आता उभ्या दिशेनं आपण एकदा फोल्ड करून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे. आता इथं उभ्या दिशेनं आपण फोल्ड केल्यानंतर काय करूयात, जेवढी उंची आहे तेवढंच उभ्या दिशेनं आपण फोल्ड करून घेणार आहोत, कारण खालचं आपल्याला जे कापड आहे तिथं क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत. आता इथं साडेतेरा इंच उंची आहे, एक इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला सोडावं लागतं, म्हणजे मी साडेचौदा इंचावर मार्किंग केलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला, बघा तेवढंच कापड मी आता हे असं फोल्ड करून घेतलं आहे आणि उरलेल्या कापडामध्ये क्रॉसपट्ट्या काढून घेणार आहे. आता हे इथून तिथून आता लाईन ड्रॉ करून घेते मी. आणि त्यानंतर आता आपण घेऊयात शोल्डरची मापे. आता शोल्डर घ्यायचा आहे मला साडेपाच इंच, पण या ब्लाऊजचा काय होतो की गळा उतरतो, या कस्टमरचा गळा उतरतो, त्यामुळे मग मी काय करणार आहे, थोडं कमी घेणार आहे, म्हणजे सव्वा पाच इंचावर मार्जिन करून मी सव्वा पाच इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे बघा, आणि पावणे सहा इंचाची आर्महोल घेतलेली आहे. पावणे सहा इंच म्हणजे फाय पॉईंट सेवन फाय म्हणजे दोन लाईन जास्त. त्यानंतर आता इथं छत्तीस इंचाची चेस्ट घ्यायची, चौथा भाग येतो नऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. आता हे बॉक्स बनवून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला, आर्महोलची गोलाई घ्यायची. आता आता इथं मी चार फोल्डमध्ये कापड केलेलं आहे, त्यामुळे पाठीमागचा आर्महोल आणि समोरचा आर्महोल आपल्याला एकसाथ घ्यायचे. पहिले आपण काय करूयात, कंबर घेऊयात. चौतीस इंचाची कंबर साडेआठ इंचावर मार्जिन करून मी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे इथे, कारण काय आहे, एका इंचाचे आपल्याला पाठीमागचे डास टाकायचे असतात, त्यामुळे अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे. बघा आता हे पूर्ण कमरेचा भाग आणि छातीचा भाग आपला मोजून झालेला आहे. आता टाकूयात आपण इथं आर्महोल. समोरची आर्महोल टाकायची आता मला एका इंचावर आणि मागच्या साईडची सव्वा इंचावर टाकायची आहे. आता इथं पूर्ण गोलाई देऊन घेतली मी.
आता ही दोन्ही साईडची गोलाई झालेली आहे. आता काय करायचं आहे, वरच्या भागाला आता आपल्याला फ्रंट साईड कट करायचा आहे. तर इथं आपण क्रॉसपट्ट्या घेऊयात. आता इथं क्रॉसपट्ट्या घेताना मी काय करते, थोड्या कमी याच्या घेते, तीन आणि अडीच इंचावर. जेव्हा आपल्याला दुसरी क्रॉसपट्टी कट करायची तेव्हा आपण ही वाढून घेऊयात. तर हे तीन आणि अडीच इंचावर मा मार्किंग करून मी क्रॉसपट्टी काढणार आहे. त्यानंतर आता कमरेच्या भागाला आपल्याला थोडा कमी घ्यायचा, जास्त भाग घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा, कारण ही थोडी वाढणार आहे इथं क्रॉसपट्टी, त्यामुळे. आता ही मार्जिन केल्यानंतर आता आपला राहिला गळा कटिंग करायचा. तर इथं फक्त दोन इंचावर मार्जिन करून मी गळा कट करून घेणार आहे. इथं बघा आता साडेतीन इंचावर शोल्डर आलं, तीन इंचाचं शोल्डर आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी जातं, पलीकडचा भाग आणि शोल्डरचा भाग आणि गळ्याचा भाग. साडेपाच इंचावर समोरचा गळा घेतलेला आहे आणि खालच्या साईडलाही दोनच इंचावर मार्जिन करून बॉक्स आखून घेतलेला आहे. कमी आखल्यामुळे काय होते की गळा उतरायचा प्रॉब्लेम थोडा कमी होतो. आता हे झाल्यानंतर काय करायचं आता आपल्याला, आता हे जसं तसं आपण पहिले पाठीमागचा भाग कट करून घेऊयात. तर इथे क्रॉसपट्टी काढायची आणि हा जो आतला भाग उरतो आपला आर्महोलचा तो कटोरीसाठी. आता पहिले इथं आता एका इंचावर मार्जिन केलेली आहे, तिथून कटिंग केलेली नाही आहे मी. जिथं आपण दीड इंचावर मागचा भाग आखलेला होता तो भाग आता आपण वेगळा करून घेऊ. तर हे गळ्याचा एक मी छोटासा टक्स मारून घेते आणि इथं आता आपण गळा कटिंग करून घेऊयात. आता हे पाठीमागचा गळा कट करायचा आहे, पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं गळा उतरतो म्हणून मी काय करते, कमरेकडचा अर्धा इंचाचा भाग मी आता इथं कट करून घेणार आहे. आता इथं कट केल्यानंतर काय होते, आपले जे पाठीचे टक्स आहेत ते थोडे सरळ येतात शिवल्यानंतर. आता इथं वरच्या भागेला काय करायचं आपल्याला, जसं समोरचा भाग आपण दोन इंचावर कट केलेला होता तसाच आता आपण इथं मार्जिन करून दोन इंचावर कट करूयात आणि खालच्या साईडला आता मापाच्या ब्लाऊजनुसार आपण गळा आखून घेऊयात. अर्धा इंच खालच्या साईडला मी मार्जिन सोडली आणि अर्धा इंच वरच्या साईडला मार्जिन सोडून आता आपण बघूयात किती इंचाचा गळा झालेला आहे. आता इथं सव्वा नऊ इंचावर मार्किंग केलेली आहे बघा मी. खालच्या साईडला आपल्याला जास्त डीप घ्यायचा नाही आहे.
दोन इंचावर मार्जिन केलेली आहे मी. आता हे पूर्ण इथून तिथून बॉक्स आखून घेते आणि चौकोनीच गळा करायचा आहे, त्यामुळे हा जशाच तसा कट करून घेते. आता हे भाग जसे मी आखलेले आहेत तसे कट करून घेणार आहे. पाठीमागचे टक्स टाकायचे आता तुम्हाला हवे तेवढे टाकू शकता तुम्ही, चार किंवा तीन इंचाचे. डीप गळा असेल तर तीन इंचाचे आणि जास्त डीप नसेल तर चार इंचापर्यंत. आणि खालच्या साईडला आपल्याला पाठीचे टक्स एका इंचावर टाकायचे असतात फक्त. बघा मी अशी लाईन आखलेली आहे, फक्त तेवढेच आपल्याला पाठीमागचे टक्स टाकायचे असतात. आता मी तुम्हाला दाखवते हे कट केल्यानंतर की आपलं शोल्डर साडेपाच इंचाचं बरोबर होतं का ते. बघा आता इथं आपल्याला एका इंचावर जितकी मार्जिन केलेली आहे तेवढा मी पिन लावून दाखवते तुम्हाला, म्हणजे गळा उतरतो का नाही हे लक्षात येते. बघा आता इथं मार्जिन करून दाखवते मी तुम्हाला आणि त्यानंतर आता आपण तसंच शोल्डर बघूयात. बघा बरोबर साडेपाच इंचावर आलेला आहे, तर आपला हा पाठीमागचा भाग परफेक्ट झालेला आहे. आता समोरचा भाग कसा आखायचा ते दाखवते मी तुम्हाला. आता एक क्रॉसपट्टी तर काढलेली आहे आपण, आता फक्त राहिलेला आहे आपला कटोरीचा भाग आखायचा, तर तो आपण आखून घेऊयात. तर इथं मला पाच इंचाची कटोरी घ्यायची आहे, बरोबर मी पाच इंचावर मार्जिन करून घेते. आता इथे एक पॉईंट सापडला, परत एका इंचाच्या मार्जिनवरून तीन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आणि जिथं गोलाई आहे गळ्याची तिथं एका इंचावर एक मी मार्किंग करून घेतली. आता हे तिन्ही पॉईंट मी एकमेकांशी जोडून घेते. आता जोडल्यानंतर आपल्याला हे दोन भाग काढून घ्यायचे आहेत, कटोरीच्या साईडचा भाग आणि क्रॉसपट्टीचा भाग. आता हे पहिले आपण आर्महोलची जी गोलाई आहे एका इंचावर केलेली ती कट करून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी पण इथून कट करायची नाही आहे, कारण इथं कपडा कमी असल्यामुळे आपण इथं कटोरी काढणार आहोत. तर हे एक भाग झालेला आहे आपला तयार. आता क्रॉसपट्टी कुठं काढायची बघा, मी जो पहिले कपडा ठेवलेला होता त्या कपड्यावर मी आता ही क्रॉसपट्टी जशाच तशी आखून कट करून घेणार आहे.
कारण इथं कपडा आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे थोडासा. आता हे मार्किंग करून कटिंग करून घेऊयात. आता हे दोन भाग झाले. आता राहिली फक्त कटोरी. आता कटोरी काढताना काय करायचं आपल्याला, आता आता ही कटोरी आपल्याला जी आखलेली आहे ती जशाच तशी आखून घ्यायची आणि इथं वाढीव कटोरी घ्यायची आहे आपल्याला. तर हे आखून मी बाजूला ठेवून घेते आणि इथे आता वाढीव कटोरी घ्यायची आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिलात तर एकाच व्हिडिओमध्ये कटोरी कशी काढायची हे समजून जाईल तुम्हाला. तर इथे एका इंचावर मार्जिन केलेली आहे मी फक्त, आणि अलीकडच्या साईडला पण एका इंचावर मार्जिन करून दोन पॉईंट एकमेकाला जोडून घेतले. आता वरचा गोलाईचा भाग आहे कटोरीचा, तो अर्ध्या इंचावर मार्किंग करून आखून घेतलेला आहे. आणि आता इथं आपल्याला गोलाई द्यायची आहे कटोरीला. बघा वरच्या दिशेला एकदम छोटासा पॉईंट आणि खाली एका इंचाची मार्किंग. तर इथं दोन्ही एकमेकावर मी टेप ठेवून डबल फोल्ड करून घेते आणि तिथे एक पॉईंट काढून घेते आणि त्यानंतर उभा दीड इंचावर पॉईंट काढून आपल्याला काय करायचं आहे, आता दोन्ही पॉईंट एकमेकांशी जोडून घ्यायचे. हा असा तिरकस पॉईंट जोडून घ्यायचा आणि परत दुसरा जो पॉईंट आहे तोही तसाच उभा आपल्याला तिरकस जोडून घ्यायचा आहे. आणि याला छानपैकी आकार देऊन आता आपण ही वाढीव कटोरी कट करून त्या कपड्यावरती कट करायची आहे आपल्याला. अगदी सोपं आहे. आणि ही आपण फक्त कटोरी तेवढीच आपण पेपरवरती कट करून कट केलेला आहे ब्लाऊज, त्यामुळे वेगळी पेपर कटिंग करायची गरज पडत नाही
आवश्यकता बोलना.
आणि जास्त वेळ पण लागत नाही आपल्याला. आता हे इथं थोडासा गोलाईचा आकार देऊन घ्यायचा आणि ही आता कटोरी आपल्याला कापडावरती ठेवून कट करून घ्यायची. बघा एकदम परफेक्ट आलेली आहे.
मम्मी.
तर हे कापडावरती ठेवून आखून घेते मी. आता एकदम दोन्ही प कपडे मी एकमेकांशी जोडून त्यावरती हे आखून घेते आणि कटिंग कटिंग करून घेणार आहे आता. आता आपला हा पूर्ण ब्लाऊज कट करून झालेला आहे. बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावरती कमेंट करा. अजून काही शिकायची इच्छा असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.